हॅलो, मी प्रिया. मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत lasooni dal palak. आणि तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण की ते अगदीच फ्री आहे. आणि ही dal palak recipe एवढी छान होते ना की तुम्ही याबरोबर नक्कीच एक्स्ट्रा जेवाल नेहमीपेक्षा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक कप मूग डाळ घेतली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या अर्धा म्हणजेच अर्धा कप मी इथे तूर डाळ घेतली आहे आणि पाव कप चणा डाळ घेतली आहे. डाळीची क्वांटिटी तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जी जास्त डाळ आवडते ती तुम्ही इथे घेऊ शकता किंवा एकच डाळ घेतली कोणतीही तरीही चालेल. आता या डाळी आपण तीन चार वेळ चांगल्या धुवून घेतल्या आहेत. आता इथे मी चण्याची डाळ वापरली आहे, त्यामुळे मी इथे कोमट पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवणार आहे. तुम्ही जर का चण्याची डाळ वापरली नाही तर डायरेक्ट तुम्ही कुकरला लावू शकता. आणि हे बघा, अर्ध्या तासानंतर आपण चेक करतोय, छान अशा डाळी सगळ्या भिजल्या गेल्या आहेत. चला आता आपण कुकरला लावून घेऊयात. तर हे बघा, कुकरमध्ये मी आता एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि मस्त असं डाळीला कलर येण्यासाठी हळद टाकूया. त्यानंतर आता इथे आपण झाकण लावून एक दोन ते तीन शिट्या मीडियम फ्लेमवरती काढून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण या डाळीला फोडणी देण्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी दोन वाटी पालक घेतली आहे बारीक कापून. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा जो मी अशा प्रकारे लांब कापून घेतला आहे. त्यानंतर मीडियम साईजचा टोमॅटो, पंचवीस तीस लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची. चला आता आपण फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी इथे दोन चमच तेल घालून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमच जिरा घालायचा आहे, त्यानंतर पाव चमच हिंग आणि आता आपण इथे लसूण घालणार आहोत. तर लसूण आपल्याला पूर्ण घालायची नाही आहे, थोडी नंतरला ठेवायची आहे. तर इथे आपण अर्धी आता वापरली आहे. आता मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपण खूप सारी लसूण घेतली आहे. lasooni dal palak बोललात तर लसूण ही आलीच, त्यामुळे लसणीमध्ये अजिबात कंजूसी करू नका, मस्त भरभरून लसूण टाका. चला आता ह्याला मस्त कलर येईपर्यंत आता आपण परतवून घ्यायचं आहे, एकदम ब्राऊन कलर येईपर्यंत, म्हणजे छान स्वाद येईल त्याचा अजूनच. आता त्याच्यानंतर आपण लांब बारीक करून घेतलेला कांदा. आता कांद्याला आपल्याला फक्त थोडंसं कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे, जास्त ब्राऊन करत नाही राहायचं आहे इथे. तर आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालूया. तर मिरची इथे मी एकच घेतली आहे, तुम्ही वाटल्यास तुमच्या आवडीनुसार दोन किंवा कमी करू शकता. त्याच्यानंतर आता आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर कांदासुद्धा मी इथे लांब कापून घेतला आहे, तुम्ही वाटल्यास बारीकसुद्धा करून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे आपण टोमॅटो टाकला, नंतर आपण मीठ टाकणार आहोत. तर मीठ हे आपण डाळीमध्ये सुद्धा टाकलं आहे, तर ते लक्षात असू द्या. तर मीठ टाकल्यामुळे काय होतं की टोमॅटो पटकन शिजला जातो. तर हे बघा टोमॅटोसुद्धा मस्त मऊ झाला आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमच लाल तिखट, पाव चमच हळदी पावडर आणि पाव चमच धना पावडर. तर हळदी पावडरसुद्धा आपण डाळीमध्ये टाकली आहे, त्यामुळे आपल्याला इथे कमीच टाकायची आहे. आता मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि हे बघा टोमॅटो कांद्याला छान असं तेल सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरून ठेवली होती पालक, ती घालून घेऊयात. तर पालकमध्ये खूप सारे पोषक तत्व असतात, तर ते आपल्याला खाल्लीच पाहिजे पालकची भाजी. डॉक्टरसुद्धा आपल्याला सजेस्ट करतात हिरव्या पालेभाज्या खाण्यासाठी. आणि आपण जी पालकची प्लेन भाजी करतो ते बऱ्याच जणांना नाही आवडत, तर मग अशा प्रकारे डाळीमध्ये किंवा पराठे वगैरे करून आपण ते खाऊ शकतो. आणि ही बघा पालकची भाजी आपली मस्त अशी कांदा टोमॅटोमध्ये मऊ झाली आहे, मस्त मिक्स झाली आहे आणि शिजलीसुद्धा आहे छान. आपण अजिबात झाकण ठेवला नव्हता. आता आपली डाळसुद्धा रेडी झाली आहे, आपण काढून घेतली आहे. आता ही त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर ही बघा डाळ मी कुकरमधून काढून घेतली आहे दुसऱ्या भांड्यामध्ये. आता ती मस्त अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपण डाळसुद्धा उकडून घेतली आहे इथे चांगली, आणि भाज्या वगैरे सुद्धा छान शिजवून घेतल्यात आपण, त्याच्यामुळे आपल्याला आता जास्त वेळ लागणार नाही आहे शिजायला. पण हे बघा डाळ जरा आपली जास्त घट्ट वाटते आहे, तर आपल्याला याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकावं लागेल. तर इथे आपण थंड पाणी नाही यूज करणार आहोत. तर इथे मी साईडला एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे, तर आता आपण ते घालून घेणार आहोत. गरम पाणी टाकलं तर काय होतं की जी आपण डाळ मस्त शिजवून घेतली आहे ना, तर त्याची चव चांगली टिकून राहते. आणि थंड पाणी घातलं तर पूर्ण टेस्ट तुमची चेंज होणार, त्याच्यामुळं आपल्याला इथे गरम पाणीच घालायचं आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यातलं फक्त मी अर्धा ग्लास या मी डाळीमध्ये घातला आहे.
आणि आता इथे आपल्याला एक दोन मिनटं उकळी येईपर्यंत चांगली शिजवून घ्यायचं आहे. तर हे जे कॉम्बिनेशन आहे ना डाळी सगळ्या आणि पालक, त्यात लसूण, खूपच छान चव येते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप हेल्दीसुद्धा होते. नेहमी नेहमीची डाळ खाऊन आपण कंटाळतो, तर असं काहीतरी मिक्स किंवा काही वेगळं आणि त्यात हेल्दी, त्यामुळे नक्की ट्राय करा, खूप छान टेस्ट येते. आणि ह्याला आपण अजून टेस्टी करणार आहोत. तर आता हे बघा, आपली डाळ मस्त अशी शिजली आहे. आता आपण गॅस बंद करून दुसऱ्या एका बाउलमध्ये ही डाळ ट्रान्सफर करून घेणार आहोत आणि मस्त असा तडका देणार आहोत. तर हे बघा, आता आपण तडक्याची तयारी करूयात. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये घालूया एक मोठा चमच घी. तुम्ही वाटल्यास तेलाचंसुद्धा यूज करू शकता. आणि जे आपण लसूण अर्धी साईडला ठेवून दिली होती ती आता सगळी इथे घालणार आहोत. त्यानंतर एक सुकी मिरची आणि या लसूणला आता मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर हे बघा, छान असं मस्त कलर आला आहे. आणि आता आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता इथे घालायचं आहे आपल्याला अर्धा चमच कश्मीरी लाल तिखट. ह्याने खूप छान कलर येतो. तर हे आपल्याला गॅस बंद करूनच घालायचं आहे, नाहीतर मग ते त्याचा कलर चेंज होऊ शकतो. तर हे बघा, आता ही फोडणी आता आपण डाळीवरती घालणार आहोत. मस्त असं पहिले मिक्स करून घेऊयात. आणि हा तडका आता आपण डाळीवरती मस्त असा ओतून घेणार आहोत. तर हा जो तडका आहे तो तुम्ही अजिबात स्किप करू नका, त्याच्याने जी चव येते ना डाळीला ती खूप पटीने वाढते. आणि हे बघा, अशा प्रकारे आता मस्त असं मिक्स करून घेऊया. आणि इथे खूप मस्त असं कलर आला आहे डाळीला आणि तशी लागते सुद्धा, खूप स्वादिष्ट लागते. तुमच्या दोन चपात्या नक्की एक्स्ट्रा जातील, खूप स्वादिष्ट लागते आणि नक्की ट्राय करा तुम्ही या पद्धतीने. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची lasooni dal palak recipe? आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज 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 लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.